नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज मी खूप खुश आहे की माझ्या चॅनलवरती पाच हजार सबस्क्रायबर, खूप मोठा टप्पा असतो हा यूट्यूबरच्या आयुष्यामधला. पाच हजार सबस्क्रायबर जे आहेत ते मिळालेले आहेत फायनली आणि खूप छान आनंद होत आहे, खूप छान वाटत आहे. यापूर्वीसुद्धा एकदा पाच हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण झालेला होता आणि त्यावेळी पण मी सेलिब्रेट केलेलं नव्हतं किंवा असा व्हिडिओ वगैरे सेलिब्रेशनचा केलेला नव्हता. आज खूप इच्छा झाली मनापासून की आज आपण तुम्हालासुद्धा सांगावं या गोष्टी आणि म्हणूनच आज व्हिडिओ बनवत आहे. चॅनलवरचा वॉच टाईमसुद्धा पूर्ण होत आलेला आहे आणि आपलं चॅनल एक मॉनिटायझेशनच्या स्टेपमध्ये गेलेला आहे. पुढच्या गोष्टी मी अशाच व्हिडिओमधून सांगत राहणार आहे. त्यामुळं आत्ता जर तुम्ही मला पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला भेटेल. आणि यूट्यूब चालवणं ही खूप सोपी किंवा खूप अवघड अशी गोष्ट नाही आहे, पण आपला वेळ इथं देणं गरजेचं असतं. एक प्रकारचं जॉब केल्यासारखंच आहे यूट्यूबसुद्धा. आणि दोन लहान मुलं आहेत मला, त्यांना सांभाळणं, घर सांभाळणं आणि या सगळ्या गोष्टी मॅनेज करून यूट्यूबवरती व्हिडिओ बनवणं हे माझ्यासाठी सुद्धा एक चॅलेंज आहे आणि ते चॅलेंज ॲक्सेप्ट करून मी आज इथंपर्यंत पोचलेली आहे. त्याचबरोबर तुमचा मोलाचा सपोर्ट पहिल्यापासूनच मला मिळत आलेला आहे. फक्त मध्ये माझे व्हिडिओज येत नव्हते, त्यामुळं हा टप्पा गाठायला थोडासा लेट झाला, पण त्यावेळी माझी प्रायोरिटी माझी मुलं होती. आजही माझी मुलं ही माझ्या प्रायोरिटीवर असतील आणि त्यातूनच मी प्रयत्न करत व्लॉगिंग माझं सोडलेलं नाही आहे आणि ते कधीही सोडणार नाही. मी खूप जिद्दी आहे, एखादी गोष्ट करायची ठरवली की ती करतेच आणि तुमच्यासारखी लोकं मला भेटलेली आहेत त्यासाठी मनापासून कृतज्ञता की तुम्ही इतकं छान भरभरून बोलता, कमेंट्स करता आणि माझा हुरूप वाढवता आणि असे छान छान व्हिडिओज घेऊन मला भेटावंसं वाटतं तुम्हाला. आणि या सगळ्या गोष्टी मला शक्य होत आहेत ते फक्त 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 तुमच्यामुळे आणि असाच पाठिंबा तुमचा राहू दे. येणाऱ्या व्हिडिओजमधून बाकी सगळ्या गोष्टीसुद्धा मी अशाच डिक्लेअर करत राहीनच. तर खूप मोठा सपोर्ट असतो, फॅमिली आपली असते, माझ्या माहेरचे लोक असतील, सासरचे लोक असतील किंवा माझा नवरा असेल, माझा भाऊ, माझी मम्मी, बाबा, काका, या सगळ्या लोकांचा मला खूप मोठा सपोर्ट मिळालेला आहे. आणि आज मला खूप खंत वाटते की माझी आजी आज नाही आहे हे सगळं यश बघण्यासाठी. तिची फार आठवण येते मला आज, पण ती जिथं कुठं असेल तिथून मला ती बघत असेल आणि तिला माझा हा आनंद दिसत असेल अशा आशा करते. मोठा टप टप्पा होता आयुष्यामधला, तो पूर्ण झाला आहे. आजीचे सुद्धा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत म्हणूनच मी इथंपर्यंत पोहोचू शकले. घरातल्या सगळ्यात जास्त कोणाला यूट्यूबचं खूप असं हे वाटलं असेल ना माझ्या, तर ती खूप माझी आजी होती. आजी माझ्यासाठी सर्वस्व होती, आहे, राहील.
आणि आज तिला फार मिस करते, बाकी काही नाही. आणि ती खूप वेळा विचारायची की तुझे सबस्क्रायबर पूर्ण झाले का, वॉच टाईम पूर्ण झाला का, या सगळ्या गोष्टी. ती म्हणायची मला तुझे व्हिडिओज बघायला आवडतात, काय करशील काय नाही हे सांगता येत नाही, खूप छान बनवतेस, मला आवडतं, असंच बनवत राहा आणि सोडू नको यूट्यूब. तर मी सोडलेलं नाही आहे यूट्यूब. सोडण्यासाठी मी कधीच यूट्यूबवरती आलेले नव्हते. यूट्यूबवरती काम करणं हे माझं म्हणजे मला एक मी असंच बाबूसोबत राहून राहून ना मला फक्त मी आधी जॉब वगैरे करायचे, सगळ्या गोष्टी करायचे, पण बाबूसोबत त्याला वेळ देत होते. त्याच्यासाठी मला कुठेही जाणं, त्याला आयुष्यभर मला वेळ द्यावंच लागणार आहे. कारण की एखादं नॉर्मल बाळ असतं तर ते आत्तापर्यंत म्हणजे आता तो पाच वर्षाचा आहे आणि तो आतापर्यंत स्कूल वगैरे हे सगळं त्याचं चालू झालं असतं, तर मी अजूनसुद्धा जास्त वेळ देऊ शकले असते यूट्यूबला. पण ठीक आहे, जे आहे जसं आहे ते मला मान्य आहे आणि त्यातूनच मी वेळ काढेन, त्याच्याकडे सुद्धा लक्ष देईन आणि यूट्यूबमध्ये पण व्हिडिओज टाकण्याचा प्रयत्न नक्कीच करत राहीन. यूट्यूब बंद करण्यासाठी कधीच चालू करू नका. तुम्हीसुद्धा यूट्यूबर असाल तर यूट्यूब तुम्हाला नक्की तुमच्या मेहनतीचं फळ देतं. काहींना लवकर मिळतं, काहींना उशिरा मिळतं, पण यूट्यूब कधीही सोडू नका. यूट्यूबवरती राहा. यूट्यूब यूट्यूब आपलं आपल्याला सपोर्ट करतं यूट्यूबसुद्धा, आणि आपले सबस्क्रायबर जे असतात ते खूप प्रेम करतात आपल्यावरती आणि त्यांच्यासाठी सुद्धा ही आनंदाची गोष्ट असेल असं मी मानेन. आणि आयुष्यामध्ये खूप कठीण प्रसंग येतात आणि आपण एखादी गोष्ट सोडून देतो, पण नाही सोडायची ती गोष्ट, करत राहायचं. काही ना काही करत राहिलं तर आपल्याला त्याचं फळ मिळतं. माझ्याही आयुष्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या अडचणी आहेत. मी सहज उठले आणि यूट्यूबवरती व्हिडिओ बनवला आणि तो अपलोड केला असं होत नाही. बरंच कष्ट असतात तो व्हिडिओ बनवण्याच्या मागं. घर आहे, फॅमिली, मुलं यांना सगळ्यांना मॅनेज करून एखादा व्हिडिओ बनवायचा, तो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा, यासाठी प्रयत्न हे करावेच लागतात आणि त्या प्रयत्नांना यश आज मिळतं हे पाहून मला खूप आनंद झालेला आहे. आणि असंच तुमचं प्रेम इथंपर्यंत आलं घेऊन ते पुढंही असंच राहू दे एवढंच म्हणेन. यूट्यूबमध्ये खूप चॅलेंजेस असतात. वरती मी आल्यानंतर माझेही काही ओळखीतले लोक होते, त्यांनीसुद्धा यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. अजून माझं चॅनल जरा लवकर ग्रो झालेलं आहे, पण प्रत्येकाला त्याच्यावरती टिकून राहणं आणि त्याच्यावरती काम करणं हे जमत नाही. कुठेतरी ते हळूहळू त्यातून बाहेर पडतात, कारण आपले एक पेशन्स संपून जातात यूट्यूबवरती आल्यानंतर की कधी होणार या सगळ्या गोष्टी, सबस्क्रायबर कधी कंप्लीट होणार, वॉच टाईम कधी कंप्लीट होणार, मी आता सोडून देते यूट्यूब असंही म्हणतात लोकं. पण प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन, जर तुम्ही यूट्यूबवर आला असाल तर प्लीज यूट्यूब सोडू नका, करत राहा. कधी होईल तेव्हा होईल. तुम्ही कोणत्याही अपेक्षा ठेवून यूट्यूब चालू करू नका, एवढंच म्हणेन मी. अपेक्षा ठेवली तर त्याचं फळ मिळत नाही लवकर, खूप वेळ लागतो. तुम्ही फक्त व्हिडिओज टाकत चला, लोकांचं प्रेम मिळवत राहा. लोकांचं प्रेम मिळतं यूट्यूबमधून, तो पैसा मिळतो किती ह्याच्यापेक्षा जास्त ना हे मिळालेलं लोकांचं प्रेम हे खूप आहे, अनमोल आहे, माझ्यासाठी तर अनमोल आहे. यूट्यूबमधून पैसा मिळेल नाही मिळेल I don't have any idea, पण मला लोकांचं जे प्रेम मिळालं यूट्यूबमधून, जो सपोर्ट मिळाला आहे, ज्या छान छान कमेंट्स मला तुम्ही करता, एक आई म्हणून कमेंट्स जरा जास्तच येतात मला, तर त्या सगळ्या माझ्यासाठी खूप अमूल्य आहेत आणि तुमच्या सगळ्यांमुळं मी अजून मोटिवेट होते. तर माझ्या व्हिडिओजमधून त्यांच्याही लक्षात येतं की म्हणजे माझ्या मनामध्ये काय असेल. माझ्या प्रत्येक आई आपल्या लेकरावरती प्रेम हे करतेच, पण यूट्यूब माझे जे सबस्क्रायबर आहेत ते पण ते ऑब्झर्व करतात आणि इतक्या छान छान भरभरून कमेंट्स देतात. त्या कमेंट्स वाचताना अगदी डोळ्यात पाणी येतं, इतके छान भरभरून बोलतात. हे प्रेम जे आहे ना ते अमूल्य आहे आणि हे प्रेम मिळवण्यासाठी यूट्यूब मी कधीही सोडणार नाही. यूट्यूबमधून कितीही पैसे मिळो नाही मिळो, काहीही बाकी गोष्टी असतील, I don't have any idea, पण तुमचं हे प्रेम प्लीज मला असंच देत राहा, असंच छान छान कमेंट्स करत राहा. व्हिडिओजमार्फत आपण नक्की भेटूया. आणि काही वेळेला इकडे तिकडे होतात व्हिडिओ, तरीसुद्धा तुम्ही माझी साथ सोडलेली नाही. या गोष्टी खूप माझ्यासाठी मोलाच्या आहेत आणि त्या आयुष्यभर राहतील. अशी तुमच्यासारखी छान माणसं मला यूट्यूब फॅमिलीच्या रूपाने मिळालेली आहेत. या सर्व गोष्टींचा मला खरंच गर्व आहे आणि अभिमान आहे. Thank you so much, thank you so much, thank you so much. मला बाकी काही बोलता येत येणार नाही. कृतज्ञता, कृतज्ञता आणि खूप कृतज्ञता सर्वांची. खूप आनंदी आहे. तुमचं प्रेम असंच भरभरून राहू दे. बाकी सगळ्या गोष्टी मॅनेज करून यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणं हे चालूच राहील. तर thank you so much for watching this video. आणि असेच व्हिडिओ घेऊन परत भेटत राहीनच. खूप मोठा व्हिडिओ होईल जर मी अजून काही काही गोष्टी सांगत गेले तर. असे वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत राहीन नक्कीच. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवून पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना खूप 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 मनापासून धन्यवाद, आभार, कृतज्ञता की तुम्ही आहात म्हणून मी आज एवढा मोठा टप्पा पार पाडू शकले. आणि असंच प्रेम तुम्ही करत राहा, बास एवढंच. Bye bye.